मंडळी नमस्कार. सेक्युलरिझमचा किडा अनेकांना कचकन चावतो आणि तो चावला की माणूस उगाच स्वतःला सेक्युलर समजू लागतो. अजून एक सांगतो, माझ्यासारखे यूट्यूबर, फेसबुकवर बोलणारे, माझ्यासारखे म्हणतोय मी, यूट्यूबर, फेसबुकवर बोलणारे, इन्स्टाच्या रीळा करणारे, यूट्यूबचे शॉर्ट्स करणारे, फेसबुकच्या काय करणारे, I G T व्हीवर व्हिडिओ टाकणारे, हे ज्ञानी असतातच असं नव्हे, हे विचारवंत असतातच असं नव्हे. कधी कधी विचारजंत सुद्धा असू शकतात, विचारजंत सुद्धा असू शकतात. तज्ञ या शब्दाची व्याख्या त्यात अज्ञ आहे असा तो अशी करता येऊ शकते. आणि अर्ध्या हळकुंडात पिवळे झालेल्या माणसांना ज्ञानी म्हणून मान्यता मिळू लागली, त्यातून चार पैसे मिळू लागले आणि आर्थिक सुबत्ता आली की ते स्वतःला ज्ञानी, विचारवंत वगैरे समजू लागतात आणि लोकांना ज्ञान द्यायला सुरुवात करतात. ही ज्ञानबाजी करताना आपण आपल्याच माणसांचा बळी देतोय का हे समजायला पाहिजे. म्हणजे मी Sushil Kulkarni Analyser या चॅनलवरती भावना व्यक्त करतो, त्या माझ्या मनातल्या त्या ज्ञानसंपन्न असतीलच असं नव्हे, जे मला वाटतं ते मांडतो. ज्या दिवशी माझ्या मनातल्या विकारांना विचारांचं रूप देऊन मी मांडायला लागेल त्या दिवशी लोक मला खेटरानं मारतील. आणि मी हे कबूल करतो की माझ्या व्हिडिओमधले वेगवेगळे विषय हे वेगवेगळ्या माणसांच्या ज्ञानातून आलेले असतात. असंख्य लोक आहेत या जगामध्ये जे अभ्यास करतात, मांडतात आणि त्यातल्या कंटेंटला घेऊन मी पुढे जात असतो. म्हणजे मी फक्त ज्ञानाचा नव्हे, लोकाच्या ज्ञानाचा कौशल्यांना वापर करून त्याची मांडणी करत असतो, एवढं लक्षात ठेवलं मी तरी पुरेसं आहे. पण जेव्हा मी माझंच ज्ञान आहे समजून माझे विकार विचार म्हणून मांडायला लागेल तेव्हा गडबड होते. या अनेकांनी आपले हे विषय लक्षात ठेवायला हवेत. काही सुदाम्यांना पोहे नव्हे ते पोहे चिमूटभर घरात मिळाले होते आणि तो चिमूटभर पोह्याचा बायकोनी दिलेला ठेवा परमेश्वरांनी मेवा म्हणून खाल्ला, कारण तो त्याच्या घरचा होता, भावासहित दिलेला होता, म्हणून तो परमेश्वराला जवळचा वाटू लागला. आता या सुदाम्याने दुसऱ्याच्या घरची खीर आणून शेवायाची देवाला खाऊ घातली असती तर देव म्हणाला असता, असल्या खिरीपेक्षा तुझे पोहेच बरे होते. आपला जन्म कशासाठी झाला आहे, कोणत्या कामासाठी झाला आहे हे लक्षात ठेवायला हवं.
मला कोणत्याही यूट्यूबर, इन्स्टावाला, फेसबुकवाला, रीलवाला याच्यावरती कधीच टीका करायची नसते, कारण ज्या धंद्यातून मी जगतोय त्या धंद्यात कोणाला तरी टीका करण्याचा काही अर्थ नसतो. म्हणजे आपल्या समान धंद्यावर टीका करू नये. धंदा हा शब्द मी वापरतोय आता, थोडासा माझे विचार अधपतित झाले आहेत त्यामुळे धंदा हा शब्द वापरतो. काय आपण वीट व्हावे, ज्या विटेतून मंदिरही बांधता येते, मस्जिदही बांधता येते. आपण साखर व्हावे, ज्या जो जी खिरीलाही गोड बनवते, शेवायालाही गोड बनवते, शिरकुर्म्यालाही गोड बनवते. काय आपण फूल व्हावे, जे हारातही असेल आणि परमेश्वराच्या गळ्यात पडेल, चादरही होईल आणि ते काय मजारीवर, काय मजारीवर नको, अजून कशावर दर्ग्यावर टाकली जाईल. हा सर्वधर्म समभाव ऐकायला बरा वाटतो. काय मूर्ती तुम्हीही भक्तिभावाने बनवलेली असेलच की, मग काय हरकत आहे कुठून तरी घ्यायला. हे ऐकायला खूप छान आहे, म्हणजे या कन्सेप्टला माझा विरोध असण्याचं काही कारण नाही आहे, खूप छान आहे हे ऐकायला. पण आपण वीट व्हावं म्हणताना आपली वीट पायातच घातली जावी आणि त्या पायात घातल्या गेलेल्या विटेवरती एखाद्या वेगळ्याच धर्माची इमारत उभी राहावी आणि त्याखाली त्याच इमारतीमध्ये, त्याच वास्तूमध्ये हिंदू धर्म बकवास कसा आहे हे शिकवलं जावं, यासाठी वीट व्हायचं असेल ना तर ती वीट भिंतीतून काढावी आणि असं करणाऱ्याच्या टाळक्यात घालावी, या विचाराचे आम्ही आहोत. तुका म्हणे ऐशा नरा मोजोनी माराव्या पैंजरा, हे जगद्गुरु तुकोबारायांची शिकवण आम्ही सांभाळत आलेलो आहोत. काय म्हणे, आम्ही साखर व्हावे. अहो या साखरेला म्हणजे आमचीच साखर, आम्ही साखर, त्यात विष कालवायचं आणि आमच्या दुधात घालून मारायचं, हे धंदे आजवर झालेले आहेत. म्हणजे इथल्या बहुसंख्यांकांनी अल्पसंख्यांकांना काय काय केलं पाहिजे, कसं वागवलं पाहिजे, त्यांचा पहिला अधिकार आहे असं म्हणून सगळ्या गोष्टी त्यांच्या हवाली करायच्या आणि आमच्या हातात काय तर कटोरा. ही स्थिती आणायची असेल तर आम्ही साखर व्हायला तयार नाही आहेत आणि झालोच साखर तर गोड करण्यापेक्षा मधुमेह व्हायला लावून काय काय करता येऊ शकतं गँग्रीन झाल्यावर याचा अंदाज तुम्हाला आहे. आपण फूल व्हावं, तेच फूल त्याचं पुष्पचक्र करून, म्हणजे हे आम्ही फूल होतो, आमच्याच फुलाला गोळा करून पुष्पचक्र करता आणि आमच्याच लोकाला काश्मीरात धर्म विचारून विचारून मारता. त्या धर्म विचारणाऱ्या माणसांच्या गोळीबारामुळे मृत्युमुखी पडलेल्या आमच्याच माणसांच्या अंगावर पुष्पचक्र म्हणून आम्हीच समर्पित व्हावं, इतकं कसं गांडू होता येईल, इतकं कसं होता येईल, याचा विचार करताय की नाही? काय तर म्हणे याच्याकडून मूर्ती घेतल्याने काय फरक पडतो, त्याच्याकडून मूर्ती घेतल्याने काय फरक पडतो, मूर्तीत तर भक्ती असतेच की, जेवणात तर भावना असतेच की. त्या भावना कशा फूक मारून थूक मारून केलेले असतात याविषयी फारसं बोलण्याची गरज नाहीये. त्याविषयी दाखवताही येऊ शकलं असतं, बघताही येऊ शकलं असतं, पण ते दाखवून उगाच मला या सगळ्याच्या पलीकडे जायचं नाहीये. काय आहे, आपण हा सर्वधर्म समभाव मांडताना जरासा विचार करायला हवा. चार दोन पैसे मिळतात म्हणून वाटेल ते बोलत सुटायचं आणि दाखवत सुटायचं हे बरं नाही. तुमच्या अश्लील विनोदांना आम्ही स्वीकारलं, जाऊ दे म्हटलं, करता येतं. तुमच्या अस्खलित विनोदांना आम्ही डोक्यावर घेतलं, म्हटलं योग्य करतोय, छान करतोय. स्थळ अर्थातच Pune असं म्हणताना ते बघताना आम्हाला छान वाटायचं, पण तोच विनोद अश्लीलतेकडे झुकू लागला, आमच्यावरती वार करू लागला, तेव्हा काय बोलायचं? असे अनेक आहेत जे आपल्या बायकोला घेऊन सुद्धा व्हिडिओ करत राहतात, टबात भोंगळ्यांनी नाहतात आणि आंघोळ करतात दोघ जण मिळून, आणि ते आम्हाला बघायला लावतात. हे बघताना अशा सगळ्या इन्फ्लुएन्सरचा कोणता इन्फ्लुएन्स या समाजामध्ये पसरणार आहे, हीच मोठी समस्या आहे. सर्व धर्म समभाव असावा, सर्व धर्मात समभाव असावा, म्हणजे सगळ्यांनाच तो समभाव असावा. जसा तो इकडे अपेक्षित आहे ना, तसा तो तिकडे पण अपेक्षित आहे. म्हणजे दोन्हीकडेही समान दर्जाचे भाव असावेत, आणि तसे होणार नसतील तर मग मात्र आमचे भाव कसे असावेत याचा विचार आपणच केला पाहिजे. बाकी असे सुदाम्याचे पोहे जर वेगवेगळ्या रंगात रंगून मिळणार असतील तर ती नको आहेत आम्हाला. या सुदाम्यांनी आपले पोहे कृष्णासाठी करावेत, कृष्णासाठी बनवावेत आणि कृष्णालाच समर्पित करावेत, एवढंच अपेक्षित आहे. नमस्कार.